शेख आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. बोला पैलवान शरद पवार शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी, इंडियन रेल्वेचे पैलवान, all India champion, Maharashtra champion Sharad Pawar पैलवान आलेले आहेत. अर्जुन काकासाहेब पवारांचा पुतण्या, त्यांचं स्वागत आहे. चिंचेच्या तालमीचे वस्ताद, पुणे जिल्हा कुस्ती परिषदेचे सदस्य पैलवान बाळूअण्णा कोलते, पुनश्च एकदा आपलं स्वागत आहे. रविराजच्या कुस्तीकडं पत्रकार, छायाचित्रकार, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रिकल मीडिया सर्वांचं लक्ष आहे, कारण आशिष हुड्डाची क्रेज काय आहे. ही वाघोली गाव कुस्तीतलं दिग्गज गाव आहे. शरद पवार पैलवानसाठी लोकप्रिय आमदार, पैलवान आमदार, ज्यांचं काळीज धर्मराजासारखं आहे, सन्मान्य माऊली आबातर्फे शरद पवार पैलवानला पाच हजार रुपये, याला दान म्हणतात. संदीप शिंदे पैलवान तर्फे दोन हजार रुपये.
चला वाघेश्वर केसरीची पैलवान उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सुमित गुलिया आणि महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील एक लाख एकावन्न हजार रुपये नावाची कुस्ती सुरू होते.
हो हो
वाघेश्वर केसरीचे पैलवान ताबडतोब आखाड्यामध्ये या.
हो अविनाश शिंदे एग्रेसिव्ह मोडमध्ये आणि आशिष हुड्डा दाखवतो एक अन करतो एक. ब, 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 ब. बच गयो, बच गयो, पकड़ा गयो. ओ ओ सुमित गुलिया आ गए हैं चीमा अखाड़ा हरियाणा से. वो वो अरे फिर एक बार बच गयो, जीत गयो रविराज चव्हाण. देश का ये भविष्य है रविराज चव्हाण, अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवारांचा पट्टा. महाराष्ट्राचा पोरगा आहे, देशामध्ये पत वाढवेल हा पोरगा. शुभम चव्हाण आणि रविराज चव्हाण ही भावाभावाची जोडी. अतिशय गरिबीतली पोरं हो. माझ्या गावात आणि त्यांच्या गावात अवघं पंधरा किलोमीटरचं अंतर आहे. नुसता हिरून माल आणलाय.
चला वाघेश्वर केसरीचे पैलवान महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील ताबडतोब आखाड्यामध्ये या आणि पैलवान उपमहाराष्ट्र केसरी पैलवान सुमित गुलिया एक लाख एकावन्न हजार रुपयाची ही कुस्ती सुरू होते. पैलवान ताबडतोब आखाड्यामध्ये या.
रमेश तात्या चव्हाण बाबळगाव यांच्यातर्फे रविराजला पाचशे रुपये तुम्हीच पोच करा.